नमस्कार, मी राहुल मगदूम, म्हणजेच आपल्या सन मराठीवरील Constable Manju या सिरियलमधील बलमा. बलमा म्हणजे बळवंत लक्ष्मण माने. बळवंतचा ब, लक्ष्मणचा ल, मानेंचा मा, बलमा. मी आत्ता धावपळीत आहे. माझ्या मित्राचं म्हणजे सत्याचं लग्न आहे आणि त्या लग्नाच्या धावपळीत आहे, कारण सगळं नियोजन माझ्याकडं आहे. अं, आत्ताच आमची मेहंदी पार पडली आणि मेहंदीची खूप सारी मजा आली. खूप सारा आम्ही म्हणजे फाईट केली, फाईट सिक्वेन्स होता सगळा, तो सगळा संपूर्ण करून आता हळद करतोय. आणि हळदीमध्ये खूप मजा आली, कारण आम्ही खूप डान्स केला, खूप धमाल केली, खूप मजा केली आणि लग्नामध्ये सुद्धा आम्ही खूप धमाल करणार आहे. आणि सत्या मंजूचं लग्न हे दोघांच्या मर्जीनं, म्हणजे दोघांचं एकमेकांवरती प्रेम हे व्यक्त होऊन दोघांनी प्रेमाला होकार देऊन आता लग्न होणार आहे. आणि तुम्ही पाहिलंच आहे की ह्याच्या पाठीमागं जबरदस्तीने लग्न झालं होतं. अं, तर आता तसं न होता दोघांच्या मर्जीनं दोघांच्या प्रेमाला होकार देऊन दोघांचं लग्न होणार आहे. आम्ही खूप धमाल करणार आहे. तुम्ही पण या धमालीमध्ये सामील व्हायला नक्की विसरू नका आणि बघत राहा सन मराठीवरती रात्री आठ वाजता Constable Manju. आता आम्ही फाईट सिक्वेन्स केला. अं, खरं कोल्हापूरचे फाईट मास्टर होते वारके सर. अं, खूप चांगला त्यांनी सिक्वेन्स आमच्याकडून करून घेतला. आम्ही दोन दिवस फाईट सिक्वेन्स करत होतो. मंजूला किडनॅप केलं होतं आणि तुम्ही सगळे एपिसोड पाहिलेच आहेत. अं, तर आम्ही त्या मंजूला तिथून बाहेर काढण्यासाठी खूप मोठा फाईट सिक्वेन्स होता. म्हणजे पाण्यामध्ये आम्ही फाईट केली, वरती पायरीवरती फाईट केली. अं, त्याच्यामध्ये खूप आम्हाला थोडंसं लागलं, सत्याला पण हाताला लागलं, माझ्या पायाला लागलं. पण आम्ही दोन दिवस खूप चांगला तो फाईट सिक्वेन्स केला. आणि अं, त्यानंतर अं, आम्ही गेले सात ते आठ दिवसाला नाईट शूट करतोय, कारण हळद हळद आणि अं, मेहंदीसाठी आम्ही सकाळी सहाला किंवा दुपारी तीन वाजता शूट चालू करतोय. कधी कधी सहा वाजता होतं, ते पहाटे सात वाजता किंवा आठ वाजता शूट संपतंय, कारण तुमच्यापर्यंत एपिसोड पोचवायचे आहेत आणि तुम्हाला ते आनंद मिळावा, तुम्हाला खूप मजा यावी यासाठी आम्ही रात्रभर शूट करतोय. अं, दिवसभर आम्ही जर थोडंसं झोप मिळेल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो, झोप घेण्याचा, पण रात्री आम्ही खूप चांगलं हार्डवर्क करतोय, कारण कंटिन्यू सात ते आठ नाईट आम्ही शूट करतोय. पण मजा येते आम्हाला करताना. आम्हाला कुठं सुद्धा रात्री शूट करता असं वाटत नाही की आम्ही रात्री शूट करतोय, कारण आम्हाला अं, मजा येते सीन करताना. तुम्हाला बघताना आम्ही जेवढं शूट केलं त्याच्यापेक्षा जास्त मजा तुम्हाला बघताना येईल, एवढं नक्की वाटतं. अं, कारण सत्याचं माझे सीन जास्त असतात. आमचा बॉन्ड खूप चांगला आहे आणि आम्हाला कळतं अं, त्याला काय म्हणायचं आहे किंवा मला काय म्हणायचं आहे. आणि सीन ज्यावेळी आम्ही सुरू होतो त्यावेळी सीनच्या आधी आमची चर्चा होते, हा सीन कसा करायचा किंवा काय करायला पाहिजे या सीनमध्ये. त्यावेळी आमची खूप चांगली चर्चा होते आणि बाकीचे आमचे सगळे को आर्टिस्ट खूप चांगले आहेत, एकामेकाला समजून घेतात. आणि स्पेशली ज्यावेळी आम्ही कॉमेडी सीन असतात, ज्यावेळी म्हणजे जयदीप जयदीप असेल, म्हणजे सत्याचा मोठा बारका भाऊ जयदीप आहे, मी आहे किंवा पप्प्या आहे अं, किंवा आत्तोबा आहे, डी जे आहे, आम्ही जी कॉमेडी कॅरेक्टर आहे त्यावेळी बसून चर्चा करतो की आता हा सीन फुलवायचा, आपल्याला मजा करायची तर काय करता येईल.
मम्मी, आत्या.
हे सगळे खूप चांगले आर्टिस्ट आहेत आणि अं, बसून आम्ही सीन ते फुलवतो आणि सीनवरती गेल्यानंतर आम्हाला कुठलं प्रेशर नसतं, काही नसतं आणि तो सीन खूप चांगला होतो. म्हणून प्रेक्षकांना ते कॅरेक्टर आणि तो सीन खूप आवडतो, कारण ते आम्ही बसून सगळी चर्चा करतो. त्यामुळे खूप आर्टिस्ट आमचे चांगले आहेत, को आर्टिस्ट चांगले आहेत. त्यामुळे आम्ही ते प्रत्येक सीनवरती चर्चा करून खूप पद्धतीनं चांगला सीन करण्याचा प्रयत्न करतो आणि ते लोकांना खूप आवडतं.
आता एक अ, शेवटचं लग्नाचं आमंत्रण होऊन जाऊन दे.
तर अ, आमच्या सत्या आणि आमच्या मंजू वहिनीचं लग्न आहे, तर माझ्याकडून तुम्हाला आमंत्रण आहे की दोघांच्या लग्नाला नक्की या. कधी कुठं लवकरच सांगू, फक्त बघत राहा सन मराठीवरती रात्री आठ वाजता Constable Manju. पण लग्नाला या याला अजिबात चुकवायचं नाही. धन्यवाद.